नमस्कार फ्रेंड्स, Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मुख्यमंत्र्यांनी खूप वेळा सांगितले की तुम्ही अर्ज याप्रमाणे भरा, तुम्हाला अर्ज भरताना या या कागदपत्रांची आवश्यकता आहे तुम्हाला आणि बँकेबद्दल या या अटी आहेत, तुमचे खाते पोस्टात जरी असले तरीसुद्धा चालेल. आधीपासून सरकार आपल्याला सावध करत आहे की तुम्ही अर्ज असा भरा, अर्ज भरताना तुम्ही काय काय गोष्टी ह्या काय काय नियम हे तुम्ही पाळले पाहिजे. तरीसुद्धा बऱ्याच बहिणींचे मला कमेंट्स आलेले आहेत, SMS आलेले आहेत की त्यांची काय काय चुका झालेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये लाईव्हसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत की बऱ्याच ताईंचे काय कमेंट्स आलेले आहेत आणि फॉर्म भरताना आपण काय चुका केलेल्या आहेत. तरी तुम्ही फॉर्म भरताना चूक केली तर तुम्हाला काय SMS येणार, तुमचा जर फॉर्म चुकला असेल तुम्हाला काय SMS येणार आणि जर तुमचा फॉर्म बरोबर असेल तर तुम्हाला काय SMS येणार. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जर तुम्ही तुमचा जर फॉर्म सक्सेसफुली जर तुम्ही भरला असेल तुम्हाला कुठल्या प्रकारचा SMS येणार आणि जर तुमचा फॉर्म चुकला असेल तुम्हाला कुठल्या प्रकारचा SMS येणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वांनी लक्ष देऊन बघा. तर लाडकी बहीण योजना या आपण या योजनेमध्ये खूप ठिकाणी बघितलेलं आहे की बरेच ताई, बऱ्याच महिला, बऱ्याच माता भगिनी यांचे अर्ज हे चुकले आहेत. बरेच जणींचे अर्ज हे तुम्ही रिसबमिट तुम्हाला करावे लागणार आहेत, कारण की फॉर्म जरी तुम्ही भरला आणि जरी तो पुढे गेला तरीसुद्धा पुढे गेल्यानंतर जर काही चुका त्यांना आढळल्या तर ते फॉर्म तुमचे नामंजूर होत आहेत आणि तुम्हाला त्याप्रमाणे SMS येतोय. तर आपण या व्हिडिओमध्ये काही बहिणींचे आपण जे त्यांनी कमेंट केलेले आहे ते सुद्धा तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहेत. तर इथे एका जणाने इथे कमेंट केलेला आहे की सर मेरा फ़ोन मतलब कि सर मेरा फॉर्म अप्रूव हो गया है, ओके, तो पैसा कब मिलेगा, पैसा कब तक मिलेगा, है ना. तो म्हणजे त्यांचा हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे पण त्यांना पैसे कधीपर्यंत येणार. आता त्यांचा फॉर्म किती तारखेला अप्रूव्ह झाला, तर तुमचा जर 31 ऑगस्टच्या आधी जर तुमचा अर्ज हा अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला सप्टेंबरमध्ये 3 हप्ते मिळणार.
म्हणजे ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 3 महिन्याचे तुम्हाला संपूर्ण पैसे तुम्हाला सप्टेंबरमध्ये 4,500 रुपये मिळणार जर तुमचा अर्ज ॲप्रूव्ह झालेला असेल तर. तर हे जे तुम्ही इथे कमेंट केलेलं आहे त्यांना मी उत्तर देत आहे की तुमचा फॉर्म जर ॲप्रूव्ह झाला आहे तर तुम्ही बघा कधी किती तारखेला तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्हाला त्याप्रमाणे पुढच्या महिन्यामध्ये 3 हप्ते मिळणार. नंतर इथे आहे की जर असा SMS आला असेल तर ओके, याच्यावर माझा फॉर्म ॲप्रूव्ड झाला आहे पण SMS आला नाही तर काय करायचे? बरोबर, ह्या म्हणतायत इथे की माझा फॉर्म ॲप्रूव्ड झाला आहे पण SMS आला नाही तर काय करायचे? तुम्हाला SMS आला नाही मग तुम्हाला कळाले कसे की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड झाला आहे? बरोबर आहे की नाही? तुम्हाला कळाले कसे? जर तुम्हाला SMSच आला नाही तर तुम्हाला समजले कशावरून की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड आहे असं, आहे की नाही? मला ह्याचं उत्तर द्या आधी, म्हणजे मग मी तुम्हाला की तुमचा जो प्रश्न आहे की फॉर्म ॲप्रूव्ड आहे पण SMS नाही आला तर मी तुम्हाला याचं पुढचं सांगते. आधी तुम्ही मला सांगा की तुम्हाला कळाले कसे की तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ड आहे असं, है ना? जर ऑनलाईन तुम्हाला जर कळत असेल की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड आहे तर तुम्हाला ऑनलाईनच तुम्हाला पुढे ते चेकिंग करावं लागेल आणि एडिट करावं लागेल. पण तुम्ही जर कुठे अंगणवाडीमध्ये मध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये कुठे जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तर SMS यायला हवा, है ना? तर तुम्ही हा जो मला प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न तुमचा कन्फ्यूज करणार आहे, कारण की तुमचा फॉर्म जर ॲप्रूव्ड झाला आहे तर तुम्हाला SMS यायला पाहिजे, बरोबर आहे. तर हे तुम्ही मला, मी यांना परत रिप्लाय, तुम्ही मला पुन्हा कमेंट करा, म्हणजे आपण पुढे तुमचं काय झालं आहे त्याच्यावर आपण लगेच त्याच्यावर तोडगा काढू, त्याच्यावर आपण लगेच उपाय काढू. आणि याप्रमाणे ज्यांना SMS आलेला आहे त्यांचे अर्ज हे सक्सेसफुली मंजूर होणार. त्यांचा अर्ज हा सक्सेसफुली पुढे गेलेला आहे आणि तो त्यांचा अर्ज हा ॲप्रूव्ड होणार. याप्रमाणे जर तुम्हाला SMS आला असेल तर your application has been submitted successfully, application ID so and so, MAHGOV. आता हे मी एका यांचा घेतलेला आहे, त्यांनी सक्सेसफुली त्यांचा फॉर्म भरले गेलेला आहे आणि पुढे गेलेला आहे. तर याप्रमाणे त्यांना SMS आलेला आहे वेनसडेला. Your application has been submitted successfully and application ID PU so and so MAHGOV. तर याप्रमाणे तुम्हाला sms जर आला असेल तर तुमचा अर्ज हा सबमिट झालेला आहे, तो यशस्वीरित्या तो तुमचा अर्ज हा स्वीकारले गेलेला आहे आणि नंतर तुम्हाला लवकरच पुन्हा sms येणार आणि तुमच्या अर्जाबद्दल तुम्हाला तुमच्या बँक खात्यात पैसे येणार. तर याप्रमाणे ज्यांना ज्यांना ज्या ज्या ताईंना याप्रमाणे sms आला आहे त्या त्या ताईंचे अर्ज हे मंजूर होणार, कारण की त्यांचे अर्ज हे सक्सेसफुली सबमिट झालेले आहे. त्यांनी जे कागदपत्र दिलेले आहे, त्यांनी जे फॉर्म भरला आहे तो व्यवस्थित आणि परफेक्ट भरलेला आहे, त्या म्हणूनच त्यांना सक्सेसफुली त्यांचा सबमिट झालेला आहे. त्यांचा जो अर्ज आहे तो यशस्वीरित्या पुढे त्यांनी मान्य केलेला आहे, पुढे गेलेला आहे. तर त्यांना आता 31 ऑगस्टच्या आधी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्याचे 4500 रुपये मिळणार. आणि जर तुम्ही हा फॉर्म आधी म्हणजे तुम्ही जुलैमध्ये भरू देत, ऑगस्टमध्ये भरू दे, सप्टेंबरमध्ये भरू दे, तुम्हाला तीनही महिन्याचे पैसे मिळणार आहे. जर तुम्हाला सप्टेंबर, ऑगस्ट, जुलै आणि ऑगस्टमध्ये जर तुम्ही तुमचं हे झालं असेल तर तुम्हाला ऑगस्टमध्ये ज्यांना पैसे आले त्यांना 2 हप्ते आलेले आहेत 3000चे, आणि जुलै ऑगस्टमध्ये नाही आले तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे सप्टेंबरचे पण मिळून 3 हप्ते तुम्हाला 4500 रुपये मिळणार आहे. तर याप्रमाणे तुम्ही पुन्हा लक्ष देऊन बघा की याप्रमाणे ज्यांना ज्यांना sms आलेले आहेत त्यांना त्यांना पैसे 100% येणार, त्यांच्या खात्यात 100% पैसे जमा होणार. मग तुम्ही तुमचे sms याप्रमाणे आहे का चेक करून घ्या आणि त्याप्रमाणे निश्चिंत व्हा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दलचं काही चिंता राहणार नाही, काही प्रश्न राहणार नाही. आणि मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे सर्व ताईंना की तुम्ही फॉर्म हा कुठे भरत आहात. सगळ्यात सोपी आणि सगळ्यात मी तुम्हाला इम्पॉर्टंट सांगते की तुम्ही फॉर्म कुठे भरतायत ते पण तुम्ही मला कमेंट करा, त्याच्यावर खूप महत्त्वाची गोष्ट ही अवलंबून आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की जर तुमचे त्यांनी बँक खात्याबद्दल अट घातलेली आहे की तुमचे हे बँक अकाउंट आता जे ह्याच्यात सांगितलं 17 ऑगस्टच्या भाषणात पण सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की तुमचं बँक खाते कुठेही असू दे चालणार आहे ते सरकारला. तुमचं पोस्टात जरी अकाउंट असेल तरीसुद्धा ते मान्य करून घेतलेलं आहे सरकारने, आणि तुम्ही दुसऱ्या कोणत्याही बँकेत जरी तुमचं अकाउंट असेल तरीसुद्धा ते सरकारला मान्य आहे. फक्त तुमचं जे अकाउंट आहे ते फक्त त्यासाठी एकच अट घातलेली आहे सरकारने, मुख्यमंत्री सरकारने, की तुमचं जे बँक अकाउंट आहे ते फक्त तुमचं आधार कार्ड तुमचं बँकेला लिंक असावं, म्हणजे तुमचं हे आधार आणि बँक हे तुमचं अपडेटेड असावं, आधार बँकेला लिंक असणं गरजेचं आहे.
तर सर्व ताईंना, सर्व माता भगिनींना, सर्व माझे भाऊ बहीण, सर्व माझे फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की जर तुम्ही आतापर्यंत अजूनपर्यंत पण तुम्ही नाही केलेलं आहे, आधार कार्ड तुमचं बँकेला लिंक नाही केलं आहे, आधार तुमचं बँकेला सीडिंग नसेल केलं तुम्ही, तर हे मी व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुमचं आधार हे बँकेला लिंक करून घ्या. आणि आधार बँकेला लिंक असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण की त्याशिवाय तुम्हाला सरकारी अनेक योजनांचा लाभ, आता सरकार बऱ्याचशा नवीन नवीन योजना आणत आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं आधार हे बँकेला लिंक करून घ्या. मी तुम्हाला ऑफलाईन कसं करायचं त्यावर व्हिडिओ बनवला आहे, ऑनलाईन कसं करायचं आहे आधार बँकेला लिंक त्यावर पण मी व्हिडिओ बनवला आहे, आधार बँकेला सीडिंग कसं करायचं त्यावरही मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला NPCI DBT कसं करायचं आहे ऑन ते पण मी त्यावरही व्हिडिओ बनवला आहे. तर सर्व व्हिडिओ जाऊन बघून घ्या. आपणा सर्वांना माझी एकच विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ऑल ऑप्शनवर टच करा. जर तुम्ही ऑल ऑप्शनवर टच केलं तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळेल. मी नवीन व्हिडिओ बनवला की तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन येणार, म्हणजे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे लगेच नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्हाला सर्व महत्त्वाचे माहिती मिळेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. Thank you very much मित्रांनो, thank you very much. आपण सगळे आनंदी राहा आणि सर्वांना आनंद द्या.